नमस्कार, मी आहे अमृता आणि तुम्ही पाहत आहात आमचं यूट्यूब चॅनल. शतकानुशतके आरोग्य आणि सौंदर्य खुलवण्यासाठी अनेक आरोग्यदायी बियांचा उपयोग करण्यात आलाय. त्यापैकीच एक आहे पंपकिन सीड्स म्हणजेच भोपळ्याच्या बिया. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंपकिन सीड्स किंवा भोपळ्याच्या बियांबद्दल चर्चा करणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का की भोपळ्याच्या बिया तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात? त्यांचा वापर कसा आणि कुठे केला जातो याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की भोपळ्याच्या छोट्याशा बिया कॅन्सर आणि हायपरटेन्शन सारख्या गंभीर समस्यांवर उपचार करण्यासाठी उपयोगी ठरतात. पंपकिन सीड्समधील पोषक तत्वांबद्दल बोलायचं झालं तर पंपकिन सीड्समध्ये भरपूर फायबर असतो, जो पाचनतंत्र सुधारण्यास मदत करतो. तसेच बद्धकोष्ठता आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरतो. यामध्ये व्हिटॅमिन सी आणि ई असतात, जे त्वचेसाठी फायदेशीर असतात. यामध्ये calorie, protein, carbohydrates, iron, sodium आणि फॉलेट भरपूर प्रमाणात असते. चला तर मग आज आपण बघूयात की पंपकिन सीड्स कोणकोणत्या समस्यांसाठी फायदेशीर ठरतात आणि यांचं सेवन करण्याचा योग्य मार्ग कोणता आहे. एका संशोधनानुसार पंपकिन सीड्स डायबिटीज रुग्णांसाठी फायदेशीर असतात असं दिसून आलंय. हे इन्सुलिन नियंत्रित करतात आणि ताण कमी करून डायबिटीजशी संबंधित समस्या दूर करतात. यामध्ये हायपोग्लायकेमिक गुणधर्म आहेत, जे रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. डायबिटीज रुग्ण नाश्त्यामध्ये 2 चमचे भाजलेल्या भोपळ्यांच्या बियांचा समावेश करू शकतात. पंपकिन सीड्समध्ये अँटीऑक्सिडंट, मॅग्नेशियम, झिंक आणि अनसॅच्युरेटेड फॅट मोठ्या प्रमाणात असते, जे निरोगी हृदयासाठी फायदेशीर असतात. यातील कॉपर रक्ताभिसरण सुधारण्यास आणि रेड ब्लड सेल्स वाढवण्यास मदत करतो. स्ट्रोक आणि हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी डाएटमध्ये पंपकिन सीड्सचा समावेश अवश्य करावा. यामध्ये भरपूर झिंक असते, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. चांगली झोप, डोळे आणि त्वचा यासाठी हे फायदेशीर आहे. झिंकच्या कमतरतेमुळे डिप्रेशन, थंडी वाजून येणे, सर्दी, गळाटा यासारख्या आरोग्य समस्या होऊ शकतात. म्हणूनच या सगळ्यासाठी भोपळ्याच्या बियांचं सेवन फायदेशीर ठरतं. आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत ठेवण्यासाठी आणि एनर्जी लेवल वाढवण्यासाठी दिवसाची सुरुवात एका मूठभर भोपळ्याच्या बियांसोबत केली जाऊ शकते. पंपकिन सीड्समध्ये असलेले तत्व झोप सुधारण्यासाठी उपयोगी ठरतात. यासाठी झोपण्याच्या 1 तास आधी 1 ग्लास दुधात 1 चमचा पंपकिन सीड्स पावडर मिसळून घ्या. यामुळे ताण कमी होतो आणि चांगली झोप लागते. हे फर्टिलिटी म्हणजेच प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरतात. झिंकचे प्रमाण अधिक असल्यामुळे पंपकिन सीड्स पुरुषांच्या स्पर्मची गुणवत्ता सुधारतात आणि वांझपणासारख्या समस्या दूर करायला मदत करतात.
यातील अँटीऑक्सिडंट गुणधर्म आणि इतर पोषक घटक टेस्टोस्टेरॉनची पातळी संतुलित ठेवण्यास मदत करतात. म्हणूनच नियमितपणे भोपळ्याच्या बियांचे सेवन तुमच्या प्रजनन क्षमतेसाठी फायदेशीर ठरते. पण आता भोपळ्याच्या बियांचे तोटेही जाणून घेणे महत्त्वाचे आहे. कोणत्याही बियांचे सेवन केल्याने गंभीर साईड इफेक्ट्स होत नाहीत, पण कोणत्याही गोष्टीचा अतिरेक केला तर त्याचे नुकसान होण्याची शक्यता असते. म्हणूनच भोपळ्याच्या बियांचे योग्य व मर्यादित प्रमाणात सेवन नेहमीच फायदेशीर ठरते. पण जर कोणतीही वैद्यकीय समस्या तुम्हाला असेल तर भोपळ्याच्या बिया खाण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. आणखी एक गोष्ट म्हणजे भोपळ्याच्या बियांमध्ये कॅलरीचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे वजन कमी करण्याची इच्छा असलेल्या लोकांनी याचे कमी प्रमाणात सेवन करावे. मित्रांनो, भोपळ्याच्या बिया पोषणाने समृद्ध असतात आणि जर तुम्हालाही याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही या बियांना तुमच्या आहारात सहजपणे सामावून घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओत एवढंच. आपली काळजी घ्या, निरोगी राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.